सोमवारी सहा ऑक्टोबरला राजधानी नवी दिल्ली येथे असणाऱ्या सर्वोच्च न्यायालयात मोठा गदारोळ झालेला पाहायला मिळाला. सनातन का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान अशा घोषणा देत सर्वोच्च न्यायालयाचे वकील RakeshKishore यांनी सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या दिशेनं बूट फेकण्याचा प्रयत्न केला. या खळबळजनक घटनेच्या बातम्या माध्यमांमध्ये झळकल्या आणि सर्वोच्च न्यायालयात नेमकं काय घडलं याबाबतची चर्चा सुरू झाली. ही घटना घडल्यावर दिल्ली पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन सरन्यायाधीशांवर बूट फेकणाऱ्या वकील RakeshKishore यांना ताब्यात घेतलं. थोड्या वेळानं त्यांना समज देऊन सोडून देण्यात आलं. मात्र बार काउन्सिल ऑफ इंडियानं त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करत त्यांचे सदस्यत्व रद्द केलंय. या घटनेचा सर्व स्तरातून निषेध केला जातोय. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही या घटनेची दखल घेत अशा कृत्यांना समाजात स्थान नाही अशी प्रतिक्रिया दिली आहे. या सगळ्यानंतर एक प्रश्न विचारला जाऊ लागला, तो म्हणजे सरन्यायाधीश गवईंवर बूट फेकण्यामागे नेमकं कारण काय? तर याचं उत्तर सापडलं अलीकडच्या एका खटल्याच्या सुनावणीत, ज्या सरन्यायाधीश गवईंनी एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्यांचं ते वक्तव्य नेमकं काय होतं? बरं, आता या संपूर्ण घटनेबाबत हल्ला करणाऱ्या वकिलांची प्रतिक्रियाही समोर आली आहे. त्यांनी म्हटलंय की घटनेच्या वेळी मी पूर्णपणे शुद्धीत होतो, मी कोणाच्याही प्रभावाखाली नव्हतो. सरन्यायाधीशांबाबत मी जे काही केलं त्याबद्दल मला कोणतीही भीती किंवा पश्चाताप नाही. या प्रतिक्रियेची आता सर्वत्र चर्चा व्हायला लागली आहे. सरन्यायाधीश गवई यांच्यावर बूट भिरकवणाऱ्या वकिलांचं म्हणणं नेमकं काय आहे? भूषण गवई यांचं ते वादग्रस्त वक्तव्य नेमकं काय होतं? सोमवारी supremecourtात काय घडलं? या सगळ्याविषयी सविस्तर माहिती घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि माझ्यासोबत आहेत व्हिडिओ जर्नलिस्ट आलेख चाळके. सगळ्यात आधी सोमवारी सहा ऑक्टोबरला सर्वोच्च न्यायालयात काय घडलं ते जाणून घेऊयात. सोमवारी सकाळी सर्वोच्च न्यायालयात नेहमीप्रमाणे कामकाज सुरू होतं. सरन्यायाधीश भूषण गवई आणि न्यायमूर्ती के विनोद चंद्रन यांच्या खंडपीठासमोर कोर्ट रूम वन मध्ये एका प्रकरणाची सुनावणी सुरू होती. यावेळी दिल्लीतील मयूर विहार येथे राहणारे एकाहत्तर वर्षीय वकील RakeshKishore यांनी कोर्ट रूम मध्ये अचानक सरन्यायाधीश गवई यांच्यावर बूट फेकण्याचा प्रयत्न केला. यावेळी राकेश यांनी सनातन का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान अशा घोषणाही दिल्या. इतक्यात सुरक्षा रक्षकांनी प्रसंगावधान राखत राकेश यांना ताब्यात घेतलं आणि न्यायालयाबाहेर नेऊन पोलिसांच्या ताब्यात दिलं. दरम्यान कोर्टरूममध्ये झालेल्या या सगळ्या गोंधळानंतरही सरन्यायाधीशांनी न्यायालयात सुरू असलेलं कामकाज थांबवलं नाही. त्यांनी न्यायालयात उपस्थित असलेल्या वकिलांना त्यांचे युक्तिवाद सुरू ठेवण्यास सांगितलं. हे सगळं पाहून कोणीही विचलित होऊ नका, मीही विचलित झालेलो नाही. अशा घटनांनी मला काहीच फरक पडत नाही, या गोष्टींचा माझ्यावर परिणाम होत नाही, असं म्हणत त्यांनी पुढील कार्यवाही सुरू ठेवण्याचं आवाहन केलं.
या सगळ्या प्रकारामुळे देशभरातून संतापजनक प्रतिक्रिया उमटत आहेत. दिल्ली पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर राकेश यांची तीन ते चार तास चौकशी केली, परंतु सर्वोच्च न्यायालयाच्या रजिस्ट्रारने कायदेशीर कारवाई करण्यास नकार दिल्यानंतर RakeshKishore यांची सुटका करण्यात आली आहे. या घटनेनंतर Supreme Court Bar Association, Supreme Court Advocates on Record असोसिएशननं या हल्ल्याचा निषेध केलाय. या घटनेची दखल घेत बार काउन्सिल ऑफ इंडियानं त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केली आहे. त्यांना पंधरा दिवसात कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. या सगळ्यानंतर आता RakeshKishore यांनी मंगळवारी सात ऑक्टोबरला सकाळी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी ते म्हणाले की मला खूप जास्त दुःख झालं होतं. सोळा सप्टेंबरला कोणीतरी न्यायालयात जनहित याचिका दाखल केली होती. यावेळी गवई यांनी त्याची पूर्णपणे खिल्ली उडवली. पण जेव्हा इतर धर्मांच्या बाबतीत खटले दाखल केले जातात तेव्हा हेच सरन्यायाधीश कठोर कारवाई करताना दिसतात. तसे तर मी हिंसेच्या खूप विरोधात आहे. मी अहिंसेवर विश्वास ठेवतो. आजपर्यंत माझ्यावर एकही केस झालेली नाही. मी कोणतीही संघटना किंवा ग्रुपशी संबंधित नाही. असं असूनही मला असं का करावं लागलं याचा सगळ्या देशानं विचार करायला हवा. मी एक सुशिक्षित आहे. मी M S C, P H D, L L B, gold medalist आहे आणि सोमवारी सहा ऑक्टोबरला ज्यावेळी घटना घडली त्यावेळी मी पूर्णपणे शुद्धीत होतो. मी कोणाच्याही प्रभावाखाली नव्हतो. सरन्यायाधीशांसोबत मी जे काही केलं त्याबद्दल मला कोणतीही भीती किंवा पश्चाताप नाही. परमात्म्यानं माझ्याकडून जे करवून घेतलं ते मी केलं. मला या गोष्टीचं दुःख नाही. मी कोणाचीही माफी मागणार नाही. मी आधीच विचार करून यासाठी गेलो होतो. सोळा सप्टेंबर नंतर मला झोपच येत नव्हती. कोणती तरी दैवी शक्ती मला झोपेतून जागं करत होती आणि मला म्हणत होती की तू काय करतोयस, झोपला आहेस, देश जळतोय आणि तू झोपलायस. यामुळे मला हे करावं लागलं. माझे अपोलोमध्ये मागच्या सात ते आठ वर्षांपासून हृदयाचे उपचार सुरू आहेत. मी दोन दिवसांची औषधं सोबत घेऊन गेलो होतो, कारण मला माहित होतं की पोलिसांच्या प्रकरणात वेळ लागेल. पण मला आश्चर्य वाटतंय की सरन्यायाधीशांनी मला सोडून दिलं. आता प्रश्न असा आहे की ज्या वादग्रस्त वक्तव्यावरून हे सगळं झालं ते वक्तव्य नेमकं काय होतं, तर ते समजून घेऊयात. तर झालं असं की मध्य प्रदेशमधील खजुराहो मंदिर परिसरातील मंदिरातील सात फूट उंच भगवान विष्णूंच्या शिरच्छेदित मूर्तीचा जीर्णोद्धार करण्याची मागणी करणारी एक याचिका सर्वोच्च न्यायालयानं गेल्या महिन्यात फेटाळून लावली होती. त्यावेळी सरन्यायाधीश भूषण गवई आणि न्यायमूर्ती के विनोद चंद्रन यांच्या खंडपीठानं असं म्हटलं होतं की हे प्रकरण न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रात नाही, तर भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाच्या अधिकार क्षेत्रात येतं. यावेळी सरन्यायाधीश गवई म्हणाले होते की ही पूर्णपणे पब्लिसिटीसाठी केलेली याचिका आहे. तुम्ही इथून जा आणि भगवान विष्णूलाच स्वतः काहीतरी करायला सांगा. तुम्ही असं म्हणताय की तुम्ही भगवान विष्णूंचे कट्टर भक्त आहात, तर तुम्हीच प्रार्थना करा आणि ध्यान करा.
सरन्यायाधीश गवई यांचं हे वक्तव्य त्यावेळी वादग्रस्त ठरलं. यावर प्रतिक्रिया देताना ते म्हणाले होते की सोशल मीडियावर गोष्टींना चुकीच्या पद्धतीने दाखवणं हे चिंताजनक आहे. मी सर्व धर्मांवर विश्वास ठेवतो आणि सर्व धर्मांचा आदर करतो, असंही त्यांनी स्पष्ट केलं होतं. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सरन्यायाधीशांवर बूट फेकल्याच्या घटनेचा निषेध करत एक्स वरून प्रतिक्रिया दिली आहे. यात ते म्हणाले की भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्याशी मी संवाद साधला. आज supremecourtात त्यांच्यावर झालेल्या हल्ल्यानं प्रत्येक भारतीय संतप्त झालाय. आपल्या समाजात अशा निंदनीय कृतींसाठी कोणतंही स्थान नाही. ही घटना अत्यंत निषेधार्ह आहे. अशा परिस्थितीत न्यायमूर्ती गवई यांनी दाखवलेला संयम आणि शांततेचे मी कौतुक करतो. त्यांची ही कृती न्यायाच्या मूल्यांप्रती असलेल्या निष्ठेचे आणि संविधानाच्या मूल्यांना अधिक बळकट करण्याप्रती त्यांची कटिबद्धता अधोरेखित करते, असंही मोदींनी यावेळी स्पष्ट केलंय. एकंदरीतच ही संपूर्ण घटना आणि त्यावर RakeshKishore यांनी दिलेली प्रतिक्रिया हा सध्या चर्चेचा विषय ठरली आहे. या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.